गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जर तुम्ही एक्स वरती ऍक्टिव्ह असाल तर तुम्ही बघितलं असेल की हे अशा प्रकारचे जे फोटोज आहेत ते प्रचंड एक्स या माध्यमावरती व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला हे कळलं असेल की याला जिबली आर्ट असं म्हटलं जातं आणि हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून करण्यात येत आहे. पण तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की हे नेमकं करायचं कसं, तर त्याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण चॅट जीपीटीने जरी हे लॉन्च केलेलं असलं तरीही हे फक्त जर तुमच्याकडे प्रीमियम अकाउंट असेल किंवा जर तुम्ही एक सबस्क्रायबर असाल तरच तुम्हाला करता येऊ शकतं चॅट जीपीटी वरती. पण असे अनेक वेगवेगळे पर्याय सुद्धा आहेत ज्याच्यावरती तुम्ही अशा जिबली आर्टच्या माध्यमातून तुमचे स्वतःचे सुद्धा असे क्यूट फोटोज बनवू शकता आणि ते कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. गेल्या अनेक दिवसांपासनं या ज्या फोटोज आहेत ज्याला जिबली आर्ट म्हटलं जातं त्यांनी सोशल मीडियावरती अगदी धुमाकूळ घातलेला आहे. आणि काल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्याच्यामध्ये उडी घेतली आणि त्यांनी सुद्धा स्वतःचा असा एक पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबरचा फोटो शेअर केला. त्याचबरोबर पंतप्रधानांचा सुद्धा हा जो फोटो आहे तो अनेक दिवसांपासून व्हायरल होतोय. पण हे नेमकं करायचं कसं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तेच आपण या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण आधी चॅट जीपीटी वरती जाऊयात. खरं तर chat G P T four point O ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती हे जे फीचर आहे जिबली आर्टचं ते त्यांनी लॉन्च केलेलं आहे. हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली खरं तर जपानमध्ये टोकियोमध्ये याची सुरुवात झालेली होती स्टुडिओ जिबली यांच्या माध्यमातून. पण आता हे ए आय करू शकतंय आणि म्हणूनच लोकांनी याला डोक्यावरती घेतलंय. पण हे नेमकं करायचं कसं, कारण सगळे तर चॅट जीपीटीचं एक प्रीमियम व्हर्जन किंवा प्रो व्हर्जन विकत घेऊ शकत नाहीत. मग तुम्हाला सुद्धा जर हे करायचं असेल तर ते तुम्ही कसं कराल, तर त्याच्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. पहिलं आहे की चॅट जीपीटी वरती तुम्ही एक जेनेरिक पद्धतीनं एक इमेज जी आहे ती क्रिएट करू शकता, किंवा तुम्ही ग्रॉक जे एक्स वरती आपल्याला बघायला मिळतं, जे एक अजून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे करू शकता, जिकडे अगदी ChatGPT इतके डिटेल्ड तुम्हाला फोटोज जरी नाही मिळाले तरी तुम्हाला काही प्रमाणात तुमची जी जिबली आर्टचा जो तुमचा फोटो आहे तो तुम्हाला जिबली आर्टमध्ये कन्वर्ट करता येऊ शकतो. सो त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर इथे तुम्ही आधी ग्रॉकवरती जाऊन लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर जे तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटच्या द्वारे करू शकता, तुम्ही तुमचा फोटो जो आहे तो तुम्ही अपलोड करू शकता. सो आपण आता इकडनं एक फोटो सिलेक्ट करूयात. सपोज हा मी अपलोड केलेला फोटो मला कन्वर्ट करायचा असेल तर तो फोटो मी इथे अपलोड करायचा आणि खाली लिहायचं की convert this photo into Studio Ghibli style.
आणि असं म्हटल्यानंतर ग्रॉक तुमचा हा जो फोटो आहे तो जिबली स्टाईलमध्ये कन्व्हर्ट करतो. त्याला थोडासा वेळ लागू शकतो, कारण अर्थातच जे डिटेलिंग असतं किंवा त्याच्यातला जो एक ॲनिमे लुक आहे तो येण्यासाठी वेळ लागतो आणि ग्रॉकच्या माध्यमातून ते करता येऊ शकतं. जे लोक ॲनिमेचे फॅन्स आहेत त्यांना याची कल्पना असेल की असे कॅरेक्टर्स बघणं हे फार काही नवीन नाही आहे, कारण जसं मी मगाशी म्हटलं की जपानमध्ये याची सुरुवात झालेली होती एकोणीसशे पंच्याऐंशी साली, पण आता ए आय हे करत असल्यामुळे हे अगदी एका मिनिटात तुम्हाला मिळू शकतं आणि याचं जे डिटेलिंग आहे ते सुद्धा त्याच्याकडनं बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो. ए आयमध्ये आपल्याला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे प्रॉम्प्ट्स देणं. सो आता तुम्ही कुठला प्रॉम्प्ट देता, म्हणजे तुम्ही हे इथे जे आपण लिहितो ते तुम्ही काय लिहिता, कसं इन्स्ट्रक्शन देता, याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्याच्यानंतर हे जे जिबली आर्ट आहे ते तयार होऊ शकतं. सो तेच करायचा आमचा इथे प्रयत्न आहे. सो या फोटोचा त्यांनी एक त्यातल्या त्यात सिमिलर जिबली आर्ट तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये बॅकग्राऊंड जे असतं ते अनेकदा चेंज होतं किंवा अगदी हुबेहूब तुमचे फीचर्स येत नाहीत, पण एक ॲनिमेटेड व्हर्जन तुम्हाला जर स्वतःचं बघायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. सो आपण आणखीन एका फोटोचं जिबली आर्ट तयार करून बघूयात. तर पुन्हा सेम प्रोसेस करायची की तुमचा जो फोटो आहे तो तुम्ही याच्यावरती अपलोड करायचा आणि त्याला असं म्हणायचं सिम्पली की convert into Studio Ghibli style image किंवा इलिस्ट्रेशन असं सुद्धा तुम्ही टाकू शकता. सो आता हा फोटो अपलोड केल्यानंतर याचं सुद्धा जे ए I version आहे तो दाखवण्याचा प्रयत्न ग्रॉकनी केलेला आहे. म्हणजेच याचं एक जिबली व्हर्जन जे आहे ते क्रिएट करायचा प्रयत्न त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. अगदी सेम जरी नसलं तरी बऱ्यापैकी जो प्रयत्न आहे तो ग्रॉककडनं करण्यात येतोय. आणि ChatGPT वरती खरं तर जसं मी म्हणते की ChatGPT वरती जाऊन सुद्धा तुम्ही एक बेसिक इलस्ट्रेशन जे आहे ते तुम्ही क्रिएट करू शकता. तर ते कसं क्रिएट करायचं त्याच्यासाठी अर्थात ChatGPT वरती जायचं, इमेज generator जे ऑप्शन असतं ChatGPT वरचं, त्या इमेज generator या ऑप्शनवरती जायचं आणि तिथे जाऊन जो प्रॉम्प्ट आहे म्हणजे जे इन्स्ट्रक्शन आहे ते टाकायचं. आता इथे आम्ही इन्स्ट्रक्शन टाकलेलं होतं की create image of a Mumbai fish market आणि अगदी बऱ्यापैकी डिपिक्ट होईल रियालिटी अशा प्रकारचा एक फोटो जो आहे तो ChatGPT कडनं तयार करण्यात आला आणि त्यांनी हा पाठवला इथे आपल्याला आणि तो आपण डाउनलोड करून अर्थात आपण युजही करू शकतो. त्याच्यानंतर आम्ही आणखीन एक प्रॉम्प्ट असा टाकला होता की create image of a girl playing in a playground, running in a playground. तर तो सुद्धा जो इमेज होती किंवा ते जे एक व्हर्जन होतं ए I version ते सुद्धा त्यांनी इथे क्रिएट करून दिलेलं आहे. अर्थात आता हे जिबली व्हर्जन जरी नसलं किंवा हे जिबली आर्ट जरी नसलं तरी सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात ग्रॉकवरती तुम्हाला जिबली आर्ट जे आहे ते क्रिएट करता येऊ शकतं. अर्थात इतर अनेक ॲप्स असतात किंवा अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यावरती तुम्ही हे करू शकता, पण ए आयच्या माध्यमातून अगदी तीन ते पाच मिनिटात तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्हाला ग्रॉकवरती ते करता येऊ शकतं. आणि अर्थात तुम्हाला जर ChatGPT वरती जाऊन हे करायचं असेल तर तुम्हाला त्यांचं जे फ्री व्हर्जन आहे त्याच्यावरती हे करता येणार नाहीये, त्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला त्यांचं जे पेड व्हर्जन आहे ते पेड व्हर्जन विकत घ्यावं लागेल. पण असं चॅट जीपीटीच्या फाउंडर्सकडनं म्हणण्यात येत आहे की आमचा असा प्रयत्न असणार आहे की जे फ्री व्हर्जन आहे त्याच्यावरती आम्ही दिवसाला तीन जे व्हर्जन्स आहेत जिबली आर्ट क्रिएट करण्याचे ते देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. पण सध्या तरी आम्ही याच्यावरती काही लिमिटेशन्स आणि रिस्ट्रिक्शन्स ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही एक पेड युजर असाल किंवा जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेणार असाल तर तुम्हाला ChatGPT वरती सुद्धा अगदी हुबेहूब तुमच्यासारखंच जिबली आर्ट जे आहे ते क्रिएट करता येऊ शकतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुम्ही तुमचं व्हर्जन अजून क्रिएट केलेलं आहे का? हे सगळं मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इतर व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.